मध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कुर्तीचा बोटनेक कसा तयार करायचा. तर हा कस्टमरचा ड्रेस आलेला आहे आणि कॉटनचा आहे. ह्याची लेंथ ठेवलेली आहे मी चाळीस इंच उंची आणि पूर्ण चेस्टचं माप आहे साडेदहा इंच, म्हणजे छातीचा चौथा भाग घेतलेला आहे मी. तर आता ह्याचं नॉर्मल बोटनेक करायचं आहे. तर नॉर्मल बोटनेकसाठी रुंदी किती ठेवावी लागेल, तर नॉर्मल बोटनेकसाठी मी चार इंच रुंदी ठेवलेली आहे, म्हणजे टोटल हे आठ इंच रुंदी येते आणि उंची घेतलेली आहे मी पावणे पाच इंच. म्हणजे नॉर्मल बोटनेकला तुम्ही अशा पद्धतीने ठेवू शकता. आणि त्यासाठी ही पट्टी पण तयार केलेली आहे, म्हणजे रुंदी बी घेतलेली आहे आठ इंच आणि उंची घेतलेली आहे मी पावणे पाच इंच. तर कशा पद्धतीनं बोटनेक तयार करायचा हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघू शकता तुम्ही, हे पूर्ण अगोदर तुम्ही ही पट्टी व्यवस्थित तयार करून घ्या अगोदर. आणि ह्याला अस्तर नाहीये, म्हणजे त्यांनी सांगितलंय की बिना अस्तरचा शिवा. ही फ्रंट साइड आहे. तर आता आपण दोन पिन्स लावून घेऊयात, म्हणजे जेणेकरून ते हलणार नाही. आणि आता आपण टीप मारून घेऊयात. व्यवस्थित एकसारखं मार्जिन ठेवा, म्हणजे जेवढा अंतर तुम्ही सुरुवातीपासून ठेवणार आहे ते शेवटपर्यंत ठेवा, म्हणजे व्यवस्थित असं कुठंही कमी जास्त होत नाही. म्हणजे हा नॉर्मल बोट नेक आहे, जास्त पसरून नाहीये. जर तुम्हाला जास्त पसरून हवा असेल तर तुम्ही साडेचार तिथं पावणे पाच इंच पण ठेवू शकता, पण नॉर्मल बोट नेक ठीक आहे, म्हणजे तेवढा चालून जाऊ शकतो. आणि त्यांना जास्त पसरूनही नको होता, त्यामुळं मी मीडियमच ठेवलेला आहे. तर आता आपण हे पूर्ण टीप मारून घेतलेली आहे गोल असं बोटनेकला. आता आपण कटिंग करून घेऊयात व्यवस्थित. तर बघू शकता व्यवस्थित असं पाव इंच अंतर ठेवून मी व्यवस्थित टीप मारून घेतलेली आहे. बोटनेकही खूप छान बसतो, म्हणजे अगदी व्यवस्थित असं आणि खूप असं प्रॉपर पद्धतीनं जर तुम्ही व्यवस्थित शिवला ना तर बोटनेक पण शेप खूप छान दिसतो. आता जे बारीक बारीक कट्स आहेत ना ते तुम्ही मारून घ्या, जेणेकरून बोटनेकमध्ये कुठेही कमी जास्तपणा वाटणार नाही आणि व्यवस्थित फिनिशिंग येईल. त्यासाठी कट मारणं गरजेचंच आहे. तर हे बघू शकता मी कट्स मारून घेतलेले आहेत. आता आपण आतल्या साईडला अशी ही पट्टी ढकलून वरून दाबटीप घेऊयात. तर गळे तयार करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीही ओढाओढी करायची नाही, खेचायचं नाही, अलगद असा गळा तयार करायचा. म्हणजे जसा आपण शेप दिलेला आहे ना तो व्यवस्थित शेप येतो, वेडा वाकडा गळा होत नाही. त्यामुळे तुम्ही बघू शकता मी किती शिस्तीत गळा तयार करत आहे.
तर आतली पट्टी जी आहे ना ती नंतर तुम्ही हेमिंग करून घेऊ शकता. आता हा बघा किती व्यवस्थित असा बोटनेक तयार झालेला आहे. छान अशा पद्धतीनं पूर्ण शोल्डर मी घेतलेला आहे चौदा इंच आणि गळा रुंदी आठ इंच घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नॉर्मल बोटनेक करू शकता. तर बघा किती व्यवस्थित फिनिशिंग आलेलं आहे. बॅक साईडला पण मी अडीच इंच घेतलेला आहे उंची आणि अशाच पद्धतीने बॅक साईडला पण मी करणार आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, टॉपचा बोटनेक तुम्हाला ही पद्धत कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.